दहावी बारावीसाठी खाजगी कोचिंग क्लासला लाखभर रुपये भरून पास होण्यासाठी झगडणाऱ्या विद्यार्थ्यांना अलिबाग विजयनगर येथील ओजस संजय पाटील यानं कुठलाही खाजगी क्लास न लावता स्वयं अध्ययन करत बारावीला पंच्याण्णव टक्के गुण पटकावत एक धडा दिलाय.
अभ्यास करायला पहिले तर कॉलेजमध्ये रोज जायचो. प्रत्येक अटेंडन्स जवळजवळ शंभर टक्केच असेल आणि कुठला क्लास नव्हता लावला बाहेर, फक्त ते यूट्यूबवरून किंवा ऑनलाईन ते शिक्षक असतील व्हिडिओ बनवतात तिकडून शिकून गेलो घरातून.
जनता शिक्षण मंडळाच्या महाविद्यालयातून शास्त्र शाखेतून बारावीची परीक्षा देणाऱ्या ओजस पाटील यानं एकूण सहाशेपैकी पाचशे सत्तर गुण संपादन केलेत.
आता चांगलंच वाटतं खूप, अभिमान वाटतो आहे, कारण का गेल्याला पण दहावीला पण पहिलाच आलेला शाळेतून आणि आता परत बारावीला पहिला आला आहे, तर पुढचं बघू आता.
जे एस एम कॉलेज तसंच अलिबाग तालुक्यातून सर्वप्रथम येण्याचा बहुमान देखील ओजसनं पटकावलाय. ओजस पाटील याला गणितात अठ्ठ्याण्णव, भौतिकशास्त्रात शहाण्णव, रसायनशास्त्रात चौऱ्याण्णव आणि संगणक विज्ञानात एकशे अठ्ठ्याण्णव तर इंग्रजी विषयामध्ये चौऱ्याऐंशी गुण मिळाले आहेत.
तुम्हाला वाट आवडेल तेवढ्या वेळ शिका, तेवढाच अभ्यास करा आणि जवळजवळ आता ऑनलाईन नवीन क्षेत्र आले की तिथून घरी बसल्या बसल्या शिकू शकता.
आपल्या यशाबद्दल बोलताना ओजसनं सांगितलं की मी कधीही गैरहजर न राहता नियमित सर्व विषयांच्या लेक्चरला उपस्थित राहायचो.
तुम्हाला गरज नाही की इथून कुठल्या लांब कॉलेजात आपल्या कुठल्या खाजगी क्लासला जायची किंवा तिथून तुमचा वेळ पण वाचेल.
विद्यार्थ्यांना संदेश देताना त्यानं सांगितलंय की तुम्हाला जेवढं आवडेल तितकं मनापासून अभ्यास करा.
इथून क्लासला जाल तर क्लासवरून याल तितका वेळ तुमचा वाचेल, तुम्ही घरूनच केला असता ऑनलाईन कुठून तरी.
ऑनलाईन माध्यमातून तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करता येईल. कोचिंग क्लासला येण्या जाण्यात वेळ घालवण्यापेक्षा घरीच अभ्यास करून त्यासाठी तुम्हाला जास्त वेळ देता येईल असंही त्यानं आवर्जून सांगितलं.
ते आता स्वतःच्या डिसिप्लिनवरच आता जेवढे तुम्ही स्वतःला कंट्रोलमध्ये ठेवू शकता तेवढे तुम्ही चांगले करू शकता.
विशेष म्हणजे ओजसनं दहावीत देखील सर्वप्रथम येण्याचा बहुमान पटकावला होता.
तेवढे तुम्ही वेळ ऑनलाईन बसून किंवा एका जागेत बसून देऊ शकता आणि स्वतः शिकू शकता.
ओजसच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन केलं जात आहे.
नाही, अभ्यास करायला पहिले तर कॉलेजमध्ये रोज जायचो. प्रत्येक अटेंडन्स जवळजवळ शंभर टक्केच असेल आणि कुठला क्लास नव्हता लावला बाहेर, फक्त ते यूट्यूबवरून किंवा ऑनलाईन ते शिक्षक असतील व्हिडिओ बनवतात तिकडूनच शिकून केलं घरातून. आता चांगलंच वाटते खूप, अभिमान वाटतो आहे कारण का गेल्याला पण दहावीला पण पहिलाच आलेला शाळेतून आणि आता परत बारावीला पहिला आला आहे, तर पुढचं बघू आता.
Three
तुम्हाला वाट आवडेल तेवढ्या वेळेस शिका, म्हणजे तेवढाच अभ्यास करा आणि जवळजवळ आता ऑनलाईन नवीन क्षेत्र आले की तिथून घरी बसल्या बसल्या शिकू शकता. तुम्हाला गरज नाही की इथून कुठल्या लांब कॉलेजात आपल्या कुठल्या खाजगी क्लासला जायची किंवा तिथून तुमचा वेळ पण असेल, इथून क्लासला जाल तर क्लासवरून याल तितका वेळ तुमचा वाचेल, तुम्ही घरूनच गेले असता ऑनलाईन कुठून तरी. ते आता स्वतःच्या डिसिप्लिनवरच आहे. आता जेवढे तुम्ही स्वतःला कंट्रोलमध्ये ठेवू शकता तेवढे तुम्ही चांगले करू शकता. तेवढे तुम्ही वेळ ऑनलाईन बसून किंवा एका जागेत बसून देऊ शकता आणि.